तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गारेवाडी येथे भव्य आणि दिव्य असे मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका असा घरणिकीकरांचा राजा मित्रांनो फरकाने मित्रांनो गट पास झाला आणि मित्रांनो सेमी क्रमांक 3मध्ये देखील सुंदर असा पळाला. मित्रांनो, gharnikicha_raja सेमी क्रमांक 3मध्ये मित्रांनो 4 नंबर तासावरती मित्रांनो गाडी होती आणि 5 नंबरवरती आपल्या सर्वांचा लाडका असा bakasur होता. तर मित्रांनो, गाडी सुंदर अशी पळाली बकासूरची देखील आणि राजाची. पण मित्रांनो, आपल्या राजाला थोडी साथ कमी पडल्यामुळे मित्रांनो आपल्या राजाचा पराभव झाला आणि bakasur देखील मित्रांनो सुंदर असा पळून बकासूरचा विजय झाला. पण मित्रांनो, आज जर बकासूरला आपल्या राजाला चांगली साथ मिळाली असती तर मित्रांनो नक्कीच दृश्य काही वेगळे असते. तर मित्रांनो, जो घरणिकीच्या राजावर अर्जुन होता तो देखील मित्रांनो उत्तम असा पळतो. पण मित्रांनो, आज थोड्याशा फरकाने आपल्या राजाचा पराभव झाला. तर मित्रांनो, राजा नक्कीच आपल्याला पुढच्या मैदानामध्ये कमबॅक करताना दिसेल आणि राजाची नक्की हार कशामुळे झाली ते याची कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.